नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संगणकी युगामध्ये प्रेमाची संकल्पना बदलली आहे. यातूनच धोक्यांचे प्रमाण देखील वाढलंय. अशातूनच घडतोय तो गुन्हा. प्रेयसीनं दिलेला धोका त्याला सहन झाला नाही. त्याने थंड डोक्याने वाढदिवसा दिवशी प्रेयसीला गिफ्ट देण्याच्या बहाण्याने बोलवलं आणि गिफ्ट म्हणून तिचा गळा चिरलाय. आणि एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने गळा चिरून प्रेयसीला जाळून टाकलंय. प्रेम प्रकरणातून सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या तरुणीला जिवंत जाळून तिची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना तामिळनाडूतील थलांबूर इथं घडली आहे. शनिवारी ही धक्कादायक घटना घडली असून आर नंदिनी वय पंचवीस असे मृत तरुणाचे नाव आहे. पोलीस पथकाने सदर तरुणीचा मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात पाठवला. मिळालेल्या माहितीनुसार तेवीस डिसेंबर रोजी रात्री एक तरुणी पोलिसांना अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आली. तिच्या गळ्यावर, हातावर आणि पायावर ब्लेडच्या खोल जखमा दिसून आल्या. पोलिसांनी सदर तरुणीला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आर नंदिनी असं तिचं नाव असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं. आर नंदिनी ही मूळची मदुराई येथील रहिवासी असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. नंदिनी आणि पांडी माहेश्वरी वय सव्वीस हा तृतीयपंथी हे मदुराई येथील एकाच महाविद्यालयात शिकले होते. पुढे माहेश्वरी याने आपलं नाव बदलून वेत्री मारन असं ठेवलं. नंदिनी आणि वेत्री मारन हे गेल्या आठ महिन्यापासून थोराई पक्कम येथील एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करतायत. या दरम्यान ती वेत्री मारन याच्या प्रेमात पडली. मात्र नंतर दोघांमध्ये खटके उडत चालले आणि नंदिनी ही वेत्री मारन याच्यापासून दूर झाली. मात्र नंदिनीच्या या निर्णयाने वेत्री मारन संतापला आणि त्याने तिचा काटा काढण्याचं ठरवलं. दरम्यान चोवीस डिसेंबर रोजी नंदिनीचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला सरप्राईज गिफ्ट देणार असल्याचं सांगून वेत्री मारन यांनी नंदिनीला एका अज्ञात ठिकाणी नेलं आणि तिथं तिची निर्घृणपणे हत्या केली. तो एवढ्यावरच थांबला नाही तर त्याचा मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी जाळून टाकला. पोलिसांनी शनिवारी वेत्री मारन याला अटक केली असून न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.